राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात दुपारी तीनपर्यंत संपलेल्या तेहतीस तासात अठरा टीएमसी पाणीसाठा वाढलाय. तर दुसरीकडे दुपारी भीमा खोऱ्यातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद झाल्यामुळे तेथून दौंडमार्गे उजनीत येणाऱ्या पाण्याचा विसर्ग मंदावला आहे. दुपारी धरणात एकूण ऐंशी पूर्णांक शून्य सहा टीएमसी पाणीसाठा होता. यात उपयुक्त पाणीसाठा सोळा पूर्णांक चाळीस टीएमसी म्हणजे तीस पूर्णांक बासष्ट टक्के एवढा होता. दौंड येथून धरणात मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सकाळी सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेक होता. त्यात घट होऊन पंचेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव क्युसेक झाला. त्यामुळे उजनीत पाणीसाठा वधारण्याचा वेग मंदावण्याची शक्यता दिसून येते. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे उजनी धरण साठ पूर्णांक सहासष्ट टक्क्यांपर्यंत भरले होते. त्यानंतर नदी आणि कालव्यावाटे पाणी सोडताना नियोजनाचा बोजवारा उडाल्यामुळे धरणातील पाणीसाठा जानेवारीमध्ये हिवाळ्यातच वजा पातळीत गेला होता. त्यात उन्हाळ्यात दुष्काळाची भर पडली असताना धरणातून वारेमाप पाणी सोडलं गेल्यामुळे गेल्या सात जूनपर्यंत धरणातील पाणीसाठा वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्क्यांपर्यंत खाली गेला होता. सुदैवाने मृग नक्षत्राच्या पावसाने भीमा खोऱ्यासह उजनी पाणलोट क्षेत्रात दमदार हजेरी लावली. त्यामुळे हळूहळू धरण भरण्यास सुरुवात झाली. अलीकडे आठवडाभर भीमा खोऱ्यात सह्याद्री घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे उजनीत झटपट पाणीसाठा वाढला. आठ जून ते सत्तावीस जुलैपर्यंत धरणात पन्नास दिवसात पन्नास टीएमसी पाणीसाठा वाढल्याचं दिसून आलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.